राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. बच्चू कडू नागपुरात आंदोलन करण्यावर ठाम, सरकारची विनंतीही धुडकावली. प्रगत उत्पादन क्षेत्राचं नेतृत्व महाराष्ट्र करेल, मुख्यमंत्री फडणवीसांचा विश्वास. आता सीडी लावतो म्हणणाऱ्या एकनाथ खडसेंच्या घरातून ती सीडी आणि पेनड्राईव्ह गायब, नाथाभाऊंच्या दाव्यानं एकच खळबळ. अखेर निलेश घायवळचं लंडनमधील लोकेशन सापडलं, ब्रिटिश हाय कमिशनकडून पुणे पोलिसांना महत्त्वाची माहिती. फलटणमधल्या डॉक्टर तरुणीच्या कुटुंबियांशी राहुल गांधींचा फोनवरून संवाद. भाजपा नेत्या नवनीत राणांना गँगरेप आणि जीवे मारण्याची धमकी, पोलिसांकडून तपास सुरू. Pratap सरनाईकांचे पुत्र एमसीएचे अध्यक्ष होणार, हालचालींना वेग, आधी शरद पवारांची आणि आता देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट. सिंधुदुर्गमध्ये राणे विरुद्ध राणे स्थानिक निवडणुकीत दोन भावांमध्ये संघर्ष पेटणार. पिंपरी चिंचवड भाजप युवा मोर्चाच्या महिला पदाधिकाऱ्याकडून प्रदेशाध्यक्ष अनुप मोरेंवर गंभीर आरोप, पोलिसांकडून गुन्हा दाखल. आणि मोठा चक्रीवादळामुळे कोकणातील समुद्र खवळला, उरणमधील बोट समुद्रात भरकटली, पन्नास खलाशांशी संपर्क तुटला. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.